नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 21 डिसेंबर आणि 21 डिसेंबर जे आपण पाहतोय महत्वाचे 20 डिसेंबर. ठीक आहे, आपण जर चॅनल नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे, आपण सुरू करूया आजचा पहिला प्रश्न. मित्रांनो, महत्वाचा पार्ट, आजचा पहिला पॉईंट. ठीक आहे, कोणत्या शहरात उबेरने मोटो वुमन नावाचा पायलट कार्यक्रम सुरू केला आहे? तर बंगळुरूमध्ये तो सुरू केला आहे. उबेर कंपनी जी आहे आपल्याला माहिती आहे टू व्हीलर फोर व्हीलर मध्ये, त्यासाठी मोटो वुमन नावाचा पायलट कार्यक्रम बंगळुरूमध्ये प्रथमतः सुरू केला आहे. शहरी गतिशीलतेमध्ये सुरक्षितता आणि सर्वसमावेशकता वाढवण्याच्या उद्देशाने उबेरने बंगळुरूमध्ये मोटो वुमन नावाचा पायलट कार्यक्रम सुरू केला आहे. ही सेवा केवळ महिला रायडर्स आणि महिला ड्रायव्हरसाठी डिझाईन केली आहे आणि सुरक्षा आणि सशक्तीकरण यावर भर देऊन मागणीनुसार बाईक टॅक्सी पर्याय ऑफर करते. लक्षात ठेवा, बंगळुरूमध्ये सुरू झालेला आहे. दुसरा प्रश्न, कोणत्या मंडळाने आर्थिक वर्ष 23-24 आणि आर्थिक वर्ष 21-22 साठी वार्षिक माहिती विवरणपत्र आणि प्राप्तिकर रिटर्न्स यांच्यातील विसंगती दूर करण्यासाठी कोणती एक ई मोहीम सुरू केली आहे? तर ती केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने सुरू केली आहे. केंद्रीय प्रत्यक्ष कर हे AIS मध्ये नोंदवलेले उच्च मूल्य व्यवहार आणि करपात्र उत्पन्न असलेल्या करदात्यांना लक्ष्य करते, परंतु कोणतेही ITR दाखल केलेला नाही. अनुपालनाचा चालना देण्यासाठी हा उपक्रम ई पडताळणी योजना 2021 अंतर्गत आहे. ठीक आहे, केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने हे कार्यक्रम सुरू केला आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन तिसरा, सुपर 100 ओडिशा मास्टर 2024 बॅडमिंटन पुरुष विजेता खालीलपैकी कोण आहे? तर उत्तर आहे ऋत्विक संजीवी सतीश कुमार. भारतीय व्यक्ती, लक्षात ठेवा, ऋत्विक संजीवी सतीश कुमार. ठीक आहे, भारतीय व्यक्ती आहे. ठीक आहे, पुढं चौथा प्रश्न, दिल्ली जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर मित्र हो, लक्षात ठेवा, रोहन जेटली यांची निवड झाली आहे. रोहन जेटली हे प्रतिस्पर्धी माजी क्रिकेटपटू कीर्ती आझाद यांच्यावर निर्णायक विजय मिळवत सलग दुसऱ्यांदा दिल्ली जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवडून आलेले आहेत. कोण? रोहन जेटली. ठीक आहे, आणि प्रतिस्पर्धी कोणते? कीर्ती आझाद एक क्रिकेटर होते. ठीक आहे, पाचवा प्रश्न, मैत्रीपूर्व सामन्याला टिंबटिंब मुक्त भारत जागरूकता क्रिकेट सामना असे नाव देण्यात आले आहे. म्हणजे कोणत्या रोगाला मुक्त भारत जागरूकता क्रिकेट सामना असे नाव देण्यात आले? तर टीबीला, क्षयरोगाला असे नाव देण्यात आलेले आहे. PM मोदीने 2025 पर्यंत भारताला क्षयमुक्त करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे, तर जागतिक उद्दिष्ट 2030 आहे. 2015 पासून भारतात क्षयरोगाशी संबंधित मृत्यूमध्ये 38% घट झाली आहे आणि नवीन प्रकरणामध्ये 18% घट झाली आहे. आणि जागतिक क्षयरोग दिन सर्वांना माहिती आहे 24 मार्च रोजी असतो. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. लक्षात ठेवा, सहावा प्रश्न, पद्म पुरस्कार विजेत्या तुलसी गौडा यांचे डिसेंबर 24 मध्ये निधन झाले असून ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर उत्तर आहे मित्रांनो, पर्यावरणाशी संबंधित आहे. तुलसी गौडा यांना 2021 मध्ये पर्यावरण संरक्षणातील योगदानाबद्दल पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तिने 30,000हून अधिक झाडे लावली, त्यामुळे तिला वृक्षा माता, वृक्षांची माता असे सुद्धा म्हटले जाते. तसेच झाडांविषयीच्या ज्ञानामुळे त्यांना एन्सायक्लोपीडिया ऑफ the forest असे म्हणतात. ते आपल्याला माहिती आहे, एन्सायक्लोपीडिया ऑफ the forest असे म्हणतात. ठीक आहे, ओके. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, आपल्या सातवा प्रश्न बघतोय. डार्क ईगल क्षेपणास्त्र विरोधी यंत्रणा कोणत्या देशाने विकसित केली? मित्रांनो, डार्क ईगल ही क्षेपणास्त्र विरोधी यंत्रणा आहे, कोणत्या देशाने विकसित केल्या आपल्याला साधारण प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, ओके. तर अमेरिका देशाने हे जे विकसित केलंय. ठीक आहे, मग अमेरिकेचा थोडा पॉईंट आला तर आपल्याला माहित पाहिजे की अमेरिका 4 जुलै 1776 ला स्वतंत्र झाला. ठीक आहे, ओके. आणि अमेरिका सोबत आपलं काय काय आहे, विनय क्वात्रा अमेरिकेतील भारताचे नवे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आले सध्या. आणि ह्युस्टन जवळ, म्हणजे अमेरिकेतील एक गाव आहे ह्युस्टन जवळ, भगवान हनुमानाच्या 90 फूट उंच ब्रॉन्झच्या मूर्तीचे अनावरण करण्यात आले आहेत. आणखी एक आहे, महात्मा गांधी यांचा सुद्धा पुतळा तिथे बसवण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा, अमेरिकेमध्ये. ठीक आहे. आणि PM मोदीच्या US दौऱ्यामुळे 297 पुरातन वास्तू परत आल्या आणि 2014 पासूनची एकूण पुनरुक्ती 640 आहे. म्हणजे आता परवाचा जो PM Modi यांचा US दौरा होता त्यावेळेस 297 पुरातन वस्तू आपण घेऊन आले आणि टोटल पाहायला गेलं 640 वस्तू पुन्हा आपल्याला मिळालेल्या आहेत. हे पण सुद्धा पॉईंट आपल्यासाठी खूप खूप महत्वाचा आहे. पुढे मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन आठवा, 2025 मध्ये कोणता देश भारतीय पर्यटकांसाठी व्हिसा मुक्त प्रवास सुरू करेल? तर उत्तर आहे रशिया सुरू करणार आहे. जून 24 मध्ये रशिया आणि भारत व्हिसा नियम सुलभ करण्यासाठी द्विपक्षीय करार सहमत झाले. व्हिसा मुक्त ग्रुप टुरिस्ट एक्सचेंज सुरू करणे त्याचा मुख्य उद्देश आहे. म्हणजे भारताला रशियाने सुरू केलेलं आहे. ठीक आहे, पुढे नववा प्रश्न, अलीकडेच मिस इंडिया US 2024 चा किताब कोणी जिंकला आहे? तर लक्षात ठेवा, कॅटलिन सॉन्ड्रा नील यांनी जिंकलेला आहे. ठीक आहे, चेन्नईत जन्मलेल्या भारतीय अमेरिकन कॅटलिन सॉन्ड्रा नीलने मिस इंडिया USA 2024 चा किताब जिंकलेला आहे. आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. असे सुद्धा प्रश्न आपल्याला खूप महत्वाचे प्रश्न येत असतात. दहावा प्रश्न, खालील कोणत्या व्यक्तीस यांना USA नेव्हीच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? मित्र हो, लक्षात ठेवा, USA नेव्हीच्या, लक्षात ठेवा, सर्वोच्च नागरिक सन्मानाने सन्मानित करण्यात आलेला आहे. तर टॉम क्रूज यांची निवड करण्यात आली आहे. हॉलिवूड स्टार टॉम क्रूज यांना टॉप गन आणि ए फ्यू गुड मेन यांसारख्या चित्रपटाद्वारे नेव्ही आणि मरीन कॉर्प्सच्या योगदानाचे प्रदर्शन केल्याबद्दल US नेव्हीचा सर्वोच्च नागरी सन्मान प्रतिष्ठित सार्वजनिक सेवा पुरस्कार मिळाला आहे. लंडन येथे एका समारंभात अमेरिकेचे नौदलाचे सचिव कार्लोस डेल टोरो यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. नौदलाने USA सशस्त्र दलाबद्दल जनजागृती वाढवल्याबद्दल क्रूजचे कौतुक सुद्धा केले आहे. खूप चांगलं काम केले यांनी, त्यासाठी US नेव्हीचा सर्वोच्च नागरिक सन्मान टॉम क्रूज यांना मिळालेला आहे. ठीक आहे, हा सुद्धा पॉईंट आपल्याला घेण्यासारखा आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढे जाऊया. 11वा, स्त्री साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? मित्रांनो, डॉक्टर अरुणा ढेरे यांची नियुक्ती झालेली आहे. हिरक महोत्सवी वर्षात पदार्पण केलेल्या साहित्यप्रेमी भगिनी मंडळाच्या वतीने, बघा हिरक महोत्सवी म्हणजे मित्रांनो काय असतं, 60 इयर्स कंप्लीट आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. हा, म्हणून येणाऱ्या स्त्री साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी प्रसिद्ध कवयित्री अरुणा ढेरे यांची निवड करण्यात आलेली आहे. ठीक आहे, हिरक महोत्सवात पदार्पण करत आहे ते लक्षात ठेवा. त्यासाठी अध्यक्ष खूप महत्वाचे आहेत अरुणा ढेरे. स्त्री साहित्य संमेलन होतं मित्रांनो, भगिनी मंडळाच्या वतीने भरवण्यात येतं आणि त्याला 60 वर्ष आज पूर्ण झालेले आहेत. हे सुद्धा आपल्याला काहीतरी पॉईंट महत्वाचा आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन 12वा, कोणत्या देशाने कर्करोगावरील लस शोधण्यास यश मिळवले आहे? ऑब्विसली रशिया हा देश आहे. कर्करोगावरील लस बनवण्यात रशियाला यश आले आहे. रशियाच्या आरोग्य मंत्रालयाअंतर्गत रेडिओलॉजी मेडिकल रिसर्च सेंटरचे संचालक अँग्रो केंद्रीन यांनी 2025 पासून लोकांना मोफत देणारा mRNA तंत्रज्ञानाने लस mRNA तंत्रज्ञान विकसित करण्यात आली. चाचणीअंती ती कमालीच प्रभावशाली उरल्याचे स्पष्ट झाले. म्हणजे एकदम जबरदस्त हे काय सांगतंय रशिया सांगतंय की बाबा युजफुल आहे आणि कर्करोगाला खूप काही सपोर्टेशन आहे. ठीक आहे, 13वा प्रश्न, प्रधानमंत्री सूर्य घर मोफत वीज योजनेअंतर्गत छतावर सौर ऊर्जा बसवण्यात कोणते राज्य पहिल्या क्रमांकावर आहे? पहिल्या क्रमांक गुजरात आहे, 2 नंबरला महाराष्ट्र आहे, 3 नंबरला मित्रांनो उत्तर प्रदेश आहे. 9 DECEMBER 24 पर्यंत 6,79,000 अधिक पूर्ण झाले आहेत, ज्यात गुजरातमध्ये 3,02,000, महाराष्ट्रात 1,39,000 आणि UP मध्ये 56,000. ठीक आहे, 1 नंबरला गुजरात आहे, 2 नंबरला महाराष्ट्र आहे, 3 नंबरला उत्तर प्रदेश आहे. काय म्हणतो मित्रांनो की प्रधानमंत्री सूर्य घर मोफत वीज योजना म्हणजे छतावर काय बसवण्यात येतं? सौर ऊर्जा बसवण्यात येते. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन 14वा, हिंदी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार 2024 ने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? बघा हिंदी भाषेसाठी म्हटलं तर मित्रांनो लक्षात ठेवा गगन गिल. काय मित्रांनो? गगन गिल यांची साहित्य अकादमी म्हणून निवड, साहित्य अकादमी हिंदी साठी त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. हे सुद्धा आपल्याला महत्वाचं आहे. ठीक आहे, म्हणजे मित्रांनो लक्षात ठेवा साहित्य अकादमी म्हटलं साहित्य अकादमी पुरस्कार म्हटलं तर हा खूप जुना पुरस्कार आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपल्याला माहिती असणं सुद्धा खूप महत्वाचं आहे, कारण की असे प्रश्न साहित्य अकादमीवर विचारले जातात मित्रांनो आणि वेगवेगळ्या भाषेत दिले जातात. जसं आपण पाहतो की बाबा मराठी भाषेत सुद्धा दिला जातो हा पुरस्कार. ठीक आहे, बघा साधी साधी गोष्ट आहे की असे प्रश्न पेपरला येऊ शकतात मराठी भाषेत, आहे की नाही? बघूया आपण. बघा, हिंदी भाषेतील साहित्य अकादमी पुरस्कार 24 कोणाला सन्मान करण्यात आले? तर गगन गिल. आणि त्यांचे पुस्तक कोणतं आहे मित्रांनो, जर आपण पाहायला गेलं, मैं जब तक आई वहार या कवितेसाठी त्यांना सन्मान करण्यात आलेला आहे. हा सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. आपण थोडं पाहूया याच्याबद्दल डिटेल्स की साहित्य अकादमी पुरस्कार 2024 डिसेंबर 24 मध्ये साहित्य अकादमीने जाहीर केला. मित्रांनो, डिसेंबरमध्ये जाहीर केला, हा सुद्धा आपल्याला पॉईंट माहिती असावा, म्हणजे आता नुकताच जाहीर केलेला आहे तो पुरस्कार. ठीक आहे, साहित्य अकादमी पुरस्कार यंदा एकूण 21 भाषेमध्ये देण्यात आला. मित्रांनो बघा, हा पण एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. किती मित्रांनो, 21 भाषेमध्ये तो देण्यात आलेला आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट पॉईंट घेऊया आपण. ठीक आहे, हा साहित्य अकादमी पुरस्कार उर्दू, डोंगरी है ना आणि बंगाली या 3 भाषांमध्ये सन्मान नंतर दिले जातील. साहित्य अकादमी पुरस्कार एकूण 24 भाषांमध्ये दिला जातो. मित्रांनो किती मित्रांनो, 24 भाषांमध्ये हा पुरस्कार दिला जातो. आपल्याला हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ओके. आणि खासियत काय की गगन गिल हे हिंदीमधून त्यांना मिळालेला आहे आणि टोटल 24 भाषेत हा पुरस्कार दिला जातो. आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढं 15वा, नुकताच राष्ट्रीय तानसेन पुरस्कार 2023 कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर पद्मश्री पंडित स्वपन चौधरी यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, हा पण एक पॉइंट महत्वाचा आहे. 16वा प्रश्न, भारतीय सैन्याने नुकतेच भविष्यातील युद्धांसाठी AI है ना इन्क्युबेशन सेंटरचे अनावरण कोठे केले आहे? तर बंगळुरूमध्ये केलेलं आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट घेऊया. अलीकडे शंकर शर्मा यांची भारतातील कोणत्या देशाचे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर ते नेपाळचे झालेले आहेत. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे 18वा प्रश्न, अलीकडेच भारतात प्रथमच गंगा नदी डॉल्फिन टॅगिंगचे आयोजन कोठे केले आहे? तर मित्र हो, आसाममध्ये केलेलं आहे. ठीक आहे, कालचा प्रश्न असा होता की PM Narendra Modi यांच्या नेतृत्वाखाली, लक्षात ठेवा, PM Narendra Modi यांच्या नेतृत्वाखाली मुख्य सचिवांची चौथी परिषद, राष्ट्रीय परिषद टिंबटिंब येथे होत आहे. तर उत्तर होतं नवी दिल्लीमध्ये झाली होती. ठीक आहे, आणि आजचा प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा, नुकतेच महाराष्ट्र विधान परिषद सभापतीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? मित्र हो, विधानसभा नाही, विधानसभा सगळ्यांना माहिती आहे, लक्षात ठेवा, राहुल नार्वेकर आहेत. विधान परिषद सभापती विचारलंय, एकनाथ शिंदे, प्रणितीताई शिंदे, राम शिंदे यापेक्षा वेगळं उत्तर आपल्याला ऑप्शन सांगायचंय की याचं उत्तर काय असणार आहे. आणि आपल्याला सगळे महत्त्वाचे 20 प्रश्न आपण कव्हर करण्याचं काम केलं आहे मित्रांनो, आणि प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे. आणि उद्या आपण संडे लक्षात ठेवा, संडेला आपण काय करतो, सर्वच्या सर्व आपण रिव्हिजन घेतो, वीकली रिव्हिजन घेतो. ठीक आहे, आपण संडेला संपूर्णपणे वीकली रिव्हिजन बघितला तरी आपला मोठा फायदा होऊ शकतो. ठीक आहे, आज आपण इथे थांबू, उद्या आपण याच टायमाला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.